जय हिंद दोस्तो, मी पोलीस नाईक युगराज खानू पुजारी आपल्यासमोर घेऊन येत आहे पोलीस क्राईम फोटोग्राफी या संदर्भात एक व्हिडिओ सिरीज. याचा उद्देश MSPDM किंवा AIPDM या स्पर्धेत सहभागी होताना आपली तयारी पूर्ण असावी, आपल्या महाराष्ट्राला मेडल यावेत, हाच या व्हिडिओ सिरीजचा उद्देश आहे. आपण डेमो कसा करावा याविषयी माहिती घेणार आहोत. AIPDM किंवा MSPDM यामध्ये 15 मिनिटाचा डेमो असतो. या 15 मिनिटामध्ये 3 मिनटं ऑब्झर्वेशन व उरलेल्या मिनिटात 4 फोटो आपल्याला घ्यायचे असतात. हाच वेळ कधीकधी 12 मिनिटाचा सुद्धा असू शकतो. त्यामध्ये सर्वप्रथम ऑब्झर्वेशन केल्यानंतरनं 1, 2, 3 आणि 4 अशा टप्प्याटप्प्याने 4 फोटो आपल्याला घ्यायचे असतात. MSPDM किंवा AIPDMसाठी जी माहिती मला हवी होती ती माहिती माझ्याकडं अतिशय कमी प्रमाणात होती. त्यामुळेच मी प्रशांत खंडागळे सर यांच्याशी संपर्क साधला. यावेळी सरांनी फोनद्वारे लगेच परमिशन दिली की तुम्ही कधीही डेमोची माहिती घेण्यासाठी माझ्याकडे येऊ शकता. माझा पार्टनर सचिन लोखंडे याला घेऊन मी सरांच्या घरी रात्री 9:30 वाजता आम्ही गेलो. 9:30 वाजता गेल्यानंतर योगायोगाने त्याच दिवशी सरांच्या घरी तुळशी विवाह होता. तरीही त्या कार्यक्रमातून सरांनी वेळ काढला व आम्हाला डेमोविषयी सर्व माहिती सांगितली. रात्री 9:30 वाजता आमचा एक डेमो, छोटासा एक डेमो घेण्यात आला. त्यानंतरनं जितकीही माहिती आम्हाला सरांच्याकडून मिळाली ती माहिती आम्ही लिहून घेतली. काही माहिती आम्ही सरांचे डेमो आम्ही रेकॉर्ड केले, ऑडिओ रेकॉर्ड केले. नंतरनं हे ऑडिओ आम्ही ऐकून त्याचं रायटिंगमध्ये परत रूपांतर केलं. पण त्या संध्याकाळी जी सरांनी माहिती सांगितली ती माहिती आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आम्हाला असं आढळून आलं की जितके MSPDM किंवा AIPDMचे डेमो आम्ही हलके समजत होतो तितके ही स्पर्धा हलकी नाही आहे. यासाठी खूप तयारी आणि अजून माहितीची गरज आहे याची जाणीव आम्हाला नक्की झाली. मग त्याच दिवशी सरांच्या घरी तुळशी विवाह कंप्लीट करूनच रात्री 10 किंवा 10:30 वाजता आम्ही सरांच्या घरून बाहेर पडलो. यानंतर आम्ही समीर शेख सर यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. समीर शेख सरांनी त्यांच्या मुलाच्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला भेटण्यासाठी बोलवलं. सचिन लोखंडे सर व मी पुन्हा एकदा समीर सरांच्याकडे गेलो. समीर सरांच्याकडून पुन्हा एकदा डेमोची सर्व माहिती आम्ही लिहून काढली. डेमोच्या पायऱ्या लिहून काढल्या. पहिल्या फोटोमध्ये काय गरजेचं आहे, दुसऱ्या फोटोमध्ये काय गरजेचं आहे, तिसऱ्या फोटोमध्ये काय गरजेचं आहे, या सर्वांची माहिती समीर शेख सरांनी आम्हाला पूर्ण लिहून दिली. त्यानंतरनं त्यांच्याकडे असणारे स्केल शीट त्यांनी आम्हाला PDF स्वरूपात दिली. जर थंब चान्स प्रिंट आपल्याला स्केलमध्ये बसवायचा असेल तर तो कशा पद्धतीने बसवायचा या संदर्भातही सरांनी आम्हाला उत्कृष्ट माहिती दिली. सरांचे आम्ही आभार मानून जी माहिती मिळेल ती प्राप्त करून लिहून घेऊन तिथून आम्ही सरांचा निरोप घेतला.
आमचे तिसरे गुरु सुनील माने सर यांच्याशी आम्ही संपर्क साधला. सुनील माने सरांच्या घरी जाऊन डेमोची पुन्हा एकदा माहिती आम्ही घेतली. त्यावेळी पहिल्यांदा मला पाहायला मिळालं की MSPDM किंवा AIPDMला किंवा ॲक्च्युली सीनमध्ये ज्यावेळी जे किट वापरलं जातं ते किट आम्हाला पाहायला मिळालं. सरांच्याकडे जे किट अवेलेबल होतं ते किट सरांनी आम्हाला दाखवलं की नंबरिंग कसे असतात, स्केलिंग कसं असतं, मीटर टेप कसे वापरतात, नॉर्थ ॲरो कसा असतो, या सर्वांची आम्हाला प्रत्यक्ष पाहायची संधी पहिल्यांदाच मिळाली. सुनील माने सरांनी आम्हाला अतिशय एक महत्त्वाची माहिती दिली, ती म्हणजे मार्क कशा पद्धतीने दिले जातात हे सरांनी आम्हाला समजून सांगितलं. जर 50 मार्काचा डेमो असेल तर फोटो क्रमांक 1 ते 4मध्ये कसे मार्क डिवाईड केले जातात, तुमच्या तोंडी परीक्षेला मार्क किती असतात, तुमच्या एडिटिंग व प्रिंटिंगला मार्क किती असतात, कोणत्या फोटोला वेटेज आहे, कोणत्या फोटोला जास्त महत्त्व आहे, या संदर्भात सुनील माने सरांच्याकडे आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती मिळाली. तीसुद्धा आम्ही माहिती पूर्ण रेकॉर्ड केली, मोबाईलद्वारे रेकॉर्ड केली व घरी आल्यानंतर सर्वच्या सर्व माहिती आम्ही लिहून काढली, जेणेकरून ती माहिती आमच्याकडे स्टोअर राहावी, वारंवार वाचता यावी. सुनील माने सरांनी आम्हाला डेमो किती प्रकारचे असतात, कोणकोणत्या पद्धतीने क्राईम घडू शकतो याविषयी अतिशय चांगली माहिती दिली. यानंतर आम्ही संपर्क साधला ते सुरेश रंदाळ सरांशी. सुरेश रंदाळ सर हे संभाजीनगर येथे राहतात. त्यांना प्रत्यक्ष तर आम्हाला भेटता आलं नाही, पण केव्हाही आम्ही सरांना काही डेमोच्या शंकेविषयी फोन केला तर असं एकदाही घडलं नाही की सरांनी आमचा फोन उचलला नाही. आणि ज्यावेळी सरांनी आमचा फोन उचलला नाही त्यावेळी सरांनी नक्कीच आम्हाला कॉल बॅक केला. सुरेश रंदाळ सरांनी कॅमेऱ्याविषयी अतिशय चांगली माहिती आम्हाला सांगितली. कॅमेऱ्याचं मीटरिंग कसं असावं, कॅमेऱ्याचं सेटिंग काय असावं, फ्लॅश बाउन्स कसा करावा, विशेष म्हणजे कॅमेऱ्याचे बाउन्स करण्याची पद्धत, टेक्निक आम्ही सरांच्याकडून शिकलो. त्याचबरोबर सरांना आम्ही डेमो केल्यानंतर आमचे डेमोचे फोटो सरांना आम्ही पाठवायचो की यामध्ये काय चुका आहेत, काय कमतरता आहे हे सरांना विचारायचो. पण सरांनी कधीही असं निग्लेक्ट केलं नाही. सर लगेच त्वरित रिप्लाय द्यायचे की या फोटोमध्ये चान्स तिरका आला आहे, इथं स्केलिंग करणं गरजेचं होतं, हा फोटो थोडा ब्राईट झालेला आहे. आणि वेळोवेळी आमच्या चुका सर सुधरत गेलेत, त्यामुळं आमच्या डेमोमध्ये व आमच्या ज्ञानामध्ये अजून भर पडत गेली. त्यामुळं सुरेश रंधा सरांनीसुद्धा आम्हाला फोनद्वारे का होईना पण खूप मदत केली. ही सर्व माहिती घेतल्यानंतर मी माझ्या पद्धतीने एक डेमोच्या पायऱ्या तयार केल्या की डेमो कोणकोणत्या स्टेजमध्ये पार पाडायचा. या पायऱ्या मी आपल्याला शेअर करणार आहे. मुख्यत्वे मी डेमो करताना डेमोचे काही भाग पाडले.
व त्याच्या एक पायऱ्या तयार केल्या की या कृतीनंतर ही कृती करायची, या कृतीनंतर ही कृती करायची, अशा एक डेमोची रचना केली. त्याच पायऱ्या मी आपल्याला सांगणार आहे. सर्वात प्रथम आपण डेमोमध्ये एंट्री केल्यानंतरनं आपलं किट आहे ते किट व्यवस्थित पद्धतीने लावून घ्यायचं. यानंतरनं सेकंड टाईम दुसऱ्यांदा आपल्याला जी कृती करायची आहे ती आपल्याला कंपास सेट करायचा आहे. 3 नंबरला 2 मिनटासाठी आपण एक सीनचं ऑब्झर्वेशन करून घ्यायचं आहे. नंबर 4 नॉर्थ ॲरो आपल्याला सेट करायचा आहे. पाचवी स्टेज आहे, आपल्याला सीनमध्ये क्रमाने नंबरिंग करायचं आहे. त्यानंतरनं सहावी स्टेज आहे, गोल्डन पॉईंट घेऊन पहिला फोटो आपल्याला इथं घ्यायचा आहे. सातव्या स्टेजला आपण चेस्ट नंबर मूव्ह करून तो बॉडीवर ठेवायचा आहे. आठव्या स्टेजला आपण बॉडीला जिथे जिथे खरचटलं असेल, जखम असेल तिथं स्केलिंग करून घ्यायची आहे. नवव्या नंबरला बॉडी आयडेंटिफिकेशन आपण फोटो घ्यायचा आहे. नंबर 10ला आपण जजची परमिशन घेऊन, तिथल्या कमिटीची परमिशन घेऊन सीन सर्च करायचा आहे किंवा बॉडी सर्च करायची आहे. यानंतर ना 11 नंबरला सर्व पुरावे एकत्रित एका कापडावर आपल्याला गोळा करायचे आहेत. 12 नंबरला जेवढे बी आपण पुरावे गोळा केलेले आहेत त्या सर्वांना स्केलिंग करून घ्यायचं आहे. 13 नंबरला आपल्याला क्रमांक 3चा फोटो घ्यायचा आहे. 14 नंबरला आपल्याला चान्स प्रिंटला स्केलिंग करून घ्यायचं आहे व क्रमांक 15ला आपण चौथा फोटो घ्यायचा आहे. जी माहिती मी सर्व शिक्षकांच्याकडून प्राप्त केली त्याच माहितीच्या आधारे मी माझ्या वैयक्तिक सोयीसाठी किंवा डेमो सुलभरित्या करता यावा यासाठी ती माहिती मी 15 विभागात विभागणी केली व डेमो 15 स्तरावर आपल्याला करायचा आहे. एक स्तर कंप्लीट केल्यानंतर दुसरा स्तर घ्यायचा, दुसरा स्तर कंप्लीट केल्यानंतर तिसरा स्तर घ्यायचा, असे मी 15 स्तर डेव्हलप केले आणि या 15 स्तरांची वेगवेगळ्या पद्धतीने प्रॅक्टिस केली. यानंतरनं पुढील डेमो करताना सर्वात प्रथम आपण डेमोत एंट्री केल्यानंतरनं आपल्याला किट मांडणी करावी लागते. आपण गेल्या गेल्या सरांना डेमो करण्यासाठी आपण सर्वात प्रथम एंट्री केल्यानंतरनं तिथे तिथे उपलब्ध असलेल्या कमिटीला किंवा सरांना आपण जय हिंद किंवा रिपोर्टिंग करून आपलं किट मांडणीसाठी सुरुवात करावी. सर्वात प्रथम किट मांडताना आपल्याबरोबर 2 चांगल्या पद्धतीचे रुमाल असावेत. एक रुमाल हातरून त्यावर आपला कॅमेरा ठेवावा व दुसरा रुमाल अंथरल्यानंतरनं त्यावर व्यवस्थित असं किट मांडणी करावं. किट मांडणी करण्याचा उद्देश हाच असतो की तिथे बसलेली कमिटी किंवा जज यांना आपण किटामध्ये कोणकोणते साहित्य वापरणार आहोत हेही दिसलं पाहिजे. सीन ॲक्च्युली करताना आपल्याला ते सीन साहित्य वेळच्या वेळी व जलद वापरता येईल हा एक त्याचा उद्देश आहे. त्यामुळं किट मांडणी करताना अतिशय व्यवस्थित पद्धतीने करायची असते. मी जी किट मांडणी केली होती ती थोडक्यात तुम्हाला सांगतो. माझ्या फोटोग्राफीच्या किटची विभागणी 5 विभागात केली होती. यातील विभाग पहिल्यामध्ये रूम सर्चसाठी लागणारे सर्व साहित्य ठेवलं होतं. तसेच क्रमांक 2च्या विभागामध्ये फोटो क्रमांक 1साठी जेवढं पण साहित्य लागणार आहे त्या विभागात ठेवलं होतं. फोटो क्रमांक 2साठी लागणारं साहित्य सर्व विभाग क्रमांक 3मध्ये ठेवलं होतं व विभाग क्रमांक 4मध्ये सर्व साहित्य हे फोटो क्रमांक 3चं होतं. त्याचबरोबर त्याचप्रमाणे विभाग क्रमांक 5मध्ये फोटो क्रमांक 4चं सर्व साहित्य आम्ही ठेवलं होतं. अशा प्रकारे किट मांडणी करताना मी 5 विभागामध्ये करून 4 फोटोचे वेगवेगळे भाग केले होते. तसेच रूम सर्चसाठी लागणारं साहित्य हे एका विभागात ठेवलं होतं. याचा फायदा हा व्हायचा की फोटो क्रमांक 1ची तयारी करताना मी फक्त त्याच विभागाकडे लक्ष द्यायचो आणि फोटो क्रमांक 1मध्ये जे पण साहित्य आपल्याला यूज करायचं आहे यातून कोणतंही साहित्य माझ्याकडून विसरलं जायचं नाही. कारण का ते विभाग क्रमांक 1मध्ये जर पाहिलं किंवा विभाग क्रमांक 2मध्ये पाहिलं तर जे पण साहित्य मी मांडायचो ते सर्व साहित्य फोटो क्रमांक 1मध्ये मला यूज करायचं आहे याच विचारात मी असायचो. आणि पुढे पुढे जसा मी सराव करत गेलो तसं तसं ते माझ्या अंगवळणीच पडत गेलं की हे सर्व साहित्य फोटो क्रमांक 1मध्ये वापरायचं आहे, विभाग क्रमांक 3चं साहित्य हे फोटो क्रमांक 2मध्ये वापरायचं आहे. त्यामुळे तुम्ही किट विभागणी करणं, किट मांडणी करणं हे खूप महत्त्वाची प्रोसेस आहे आणि आपल्याला ज्यावेळी ॲक्च्युली आपण डेमो करत असतो त्यावेळी खूपच मदत या गोष्टींची आपल्याला होते. किट मांडणी झाल्यानंतरनं सर्वात महत्त्वाची भूमिका आपल्याला आता पार पाडावी लागते ती म्हणजे रूम सर्चसाठी आपल्याला तयार व्हायचं असतं. जज आपल्यासाठी टाईम लावतात, त्यावेळी आपल्याकडे ज्यावेळी आपण रूम सर्च करण्यासाठी जाणार असतो त्यावेळी आपल्याकडे 5 गोष्टी असणे गरजेचं असतं. राईट हँडमध्ये टॉर्च व लेफ्ट हँडमध्ये मॅग्निफाय ग्लास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर होकायंत्र, नॉर्थ ॲरो व चेस्ट क्रमांक आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. ज्यावेळी कमिटी किंवा कमिटी मेंबर किंवा जज टाईम स्टार्ट करतात, आपल्या डेमोचा टाईम स्टार्ट करतात, त्याचवेळी सर्वात प्रथम आपण नॉर्थ ॲरो सेट करायचा आहे, होकायंत्र ठेवायचं आहे आणि त्याच्याच बाजूला आपल्याला चेस्ट क्रमांक ठेवायचा आहे. हे तिन्ही सीनच्या सेंटर पॉईंटला जिथे रिकामी जागा आहे अशा जागी ठेवायचं आहे.
यानंतर आपल्याला रूम सर्च करायची आहे. ज्यावेळी मी MSPMचा प्रॅक्टिस सुरू केलं होतं त्यावेळी माझी रूम सर्च करण्याची पद्धत राईट टू लेफ्ट किंवा लेफ्ट टू राईट अशी होती. पण ज्यावेळी समीर शेख सरांच्या मी संपर्कात आलो, समीर शेख सरांनी मला एक अतिशय प्रभावी पद्धत शिकवली. ती पद्धत म्हणजे कॉलम पद्धत. ही पद्धत रूम सर्च करण्याची सर्वात प्रभावी पद्धत आहे असं माझं म्हणणं आहे. कारण या पद्धतीमध्ये आपण रूम सर्च करताना रूमचा कोणताही भाग आपल्याकडून राहिला जात नाही. या पद्धतीची थोडक्यात माहिती आता आपण पाहणार आहोत. कॉलम पद्धतीने रूम सर्च करताना आपल्या हातामध्ये राईट हँडमध्ये टॉर्च व लेफ्ट हँडमध्ये मॅग्निफाय ग्लास असतो. आपण राईटने किंवा लेफ्टने कोणत्याही बाजूने रूम सर्च करण्यास सुरुवात करावी, जेणेकरून ज्या बाजूने आपण बॉडीच्या जितक्या लवकर जवळ पोहोचू त्या बाजूने रूम सर्च करण्यास सुरुवात करावी. रूम सर्च करताना एक 2.5 फुटाचा आपण कॉलम पकडायचा आहे. 2.5 फुटाचा पट्टा सर्च करत करत पुढे जायचा आहे. तसेच 2.5 फुटाच्या पट्ट्यामध्ये जर आपल्याला एखादी वस्तू आढळली तर ती वस्तू आपण चारही बाजूने टॉर्च मारून पाहायची आहे. तसेच त्या वस्तू पाहत पाहत ती काउंटिंगसुद्धा करायची आहे की मला आता एक वस्तू मिळाली, दोन वस्तू मिळाल्या, तीन वस्तू मिळाली, चौथी वस्तू इथं आहे, पाचवी वस्तू इथं आहे. पूर्ण रूम सर्च करताना जितक्याही वस्तू आपल्याला मिळणार आहेत त्या सर्वांचं काउंटिंग आपल्या मनातल्या मनात करायचं आहे. तसेच 2.5 फुटाचा पट्टा जो आपण सर्च करत करत समोर जातो, ज्यावेळी समोर आपल्या भिंत येते त्यावेळी भिंतीपासून खालीपासून ते वरतीपर्यंत सुद्धा आपल्याला पूर्ण रूम तो 2.5 फुटाचा पट्टा वरपर्यंत सर्च करायचा आहे. त्याचा फायदा हा होतो की जर सीनमध्ये झटापटी झाली असेल तर ती कधीकधी भिंतीवर रक्त पडलेलं असतं, रक्ताचा शिंतोडे पडलेले असतात, कधीकधी केस अडकलेले असतात भिंतीवर. त्यामुळे भिंतीवर सर्च करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर हा 2.5 फुटाचा पट्टा आपला कॉलम कंप्लीट झाला तर त्याच्याच बाजूचा पुन्हा एक 2.5 फुटाचा कॉलम आपण त्याच पद्धतीने सर्च करत यायचा आहे. 2.5 फुटाचे असे कॉलम करत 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 एक आणि एक कोपरा आपल्याला सर्वच्या सर्व वस्तू चारी बाजूने पाहत पाहत पूर्ण रूम कंप्लीट करायची आहे. आता हेच रूम सर्च करताना आपण कोणती काळजी घ्यायची आहे, तर रूम सर्च करताना आपल्याला रूम सर्च करत असतानाच काही सीनमध्ये हाताळल्या गेलेल्या वस्तू, सीनमुळे तो क्राईम सीन घडताना काही गोष्टींची आदळआपट होते, त्या वस्तू सीनमध्ये विखुरल्या जातात, तर त्या वस्तूंची आपल्याला पूर्णच्या पूर्ण चारी बाजूने पाहायचं आहे, टॉर्च मारून पाहायचं आहे की त्या वस्तूंच्यावर चान्स आहे का, कुठे फिंगरप्रिंट्स मिळतात का, त्या वस्तूंवर कुठे रक्त सांडलेलं आहे का, त्या वस्तूंच्या खाली किंवा आजूबाजूला इतरत्र आणखीन काही वस्तू पडलेल्या आहेत का.
रूम सर्च करताना आपल्याला चारीही भिंती पाहायच्या आहेत, जेणेकरून भिंतीवर कोणत्या बाजूला विंडो आहे, कोणत्या बाजूला रूमची एंट्री आहे, कुठून एक्झिट आहे, क्राईम सीन कोणत्या लोकेशनवर झालेला आहे हा आपल्याला कळण्यासाठी काही पुरावे आपल्याला सीनमध्ये दिलेले आहेत का, त्याचबरोबर भिंतींवर कुठे कॅलेंडर आहे का, कुठे घड्याळ दिलेलं आहे का, घड्याळ आहे का, किंवा कोणत्या वस्तू कुठे सेट केलेल्या आहेत, या सर्व गोष्टी ऑब्झर्वेशनमध्ये आपण पाहून घ्यायच्या आहेत. रूम सर्च करताना एक विशेष म्हणजे आपल्याला एक काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे की रूम सर्च करताना आपल्याकडून कोणता पुरावा नष्ट झाला नसला पाहिजे. एखादे रक्ताचे डाग असतील तर ते आपल्या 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 पायाखाली आले नसले पाहिजेत, किंवा एखादा काचेचा ग्लास असेल किंवा दारूची बॉटल असेल ते आपण हँडल करताना किंवा ती चारी बाजूने पाहताना तर ती आपल्याकडनं ब्रेक झाली नसली पाहिजे, फुटली नसली पाहिजे. या गोष्टींची ऑब्झर्वेशन करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. ज्यावेळी मी MSPDMचं किंवा AIPDMचे प्रॅक्टिस करत होतो त्यावेळी मी डेमोची विभागणी 15 विभागात केली होती, 15 पार्ट्समध्ये केली होती. त्याच पद्धतीने डेमो करतानासुद्धा मी डेमोच्या फोटोनुसार एक विभाग केले होते. डेमो ॲक्च्युली करताना किंवा डेमोची प्रॅक्टिस करताना सर्वात महत्त्वाची तुम्हाला उपयोगी येणारी गोष्ट म्हणजे तुमची ड्रिल. मग ही ड्रिल बसवताना तुम्हाला तुमचा डेमो 4 किंवा 5 विभागात विभागला गेला पाहिजे. जसे की मी माझा डेमो 5 विभागात विभागला गेला होता. सर्चिंग किंवा रूम सर्च ही एक पद्धत होती, हा एक विभाग होता. तसेच फोटो क्रमांक 1, फोटो क्रमांक 2, फोटो क्रमांक 3 व फोटो क्रमांक 4 ह्या 4 फोटोंच्या वेगवेगळ्या ड्रिल मी बसवल्या होत्या. की 2 मिनिटाचं ऑब्झर्वेशन करण्याची एक ड्रिल बसवली होती, ज्यात फक्त ऑब्झर्वेशन कसं करायचं, किती स्पीडनं करायचं, केवढा एरिया कव्हर करायचा, कोणकोणत्या वस्तू पाहायच्या, कोणत्या वस्तू टाळायच्या किंवा काही चुका करायच्या नाहीत, हे सर्व मी त्या ऑब्झर्वेशनच्या 2 मिनिटाच्या ड्रिलमध्ये सर्व बसवून घेतलं होतं. फोटो क्रमांक 1ची जी ड्रिल होती यामध्ये मी 2 मिनिटाचा टाईम दिला होता की या टायमिंगमध्ये मला स्केलिंग करायचं आहे, मीटरिंग करायचं आहे, मला चेस्ट नंबर सेट करायचा आहे व नॉर्थ ॲरो सेट करायचा आहे. हे सर्व करून मला 2 मिनिटाच्या आत पहिला फोटो घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे क्रमांक 2च्या फोटोसाठी मी 1 मिनिटाचा वेळ दिला होता. या एकाच मिनिटामध्ये मला बॉडीच्या वर जिथे बी जखम आहे तिथं स्केलिंग करायचं होतं, चेस्ट नंबर सेट करायचा होता व क्रमांक 2चा फोटो घ्यायचा होता. त्याचबरोबर मी 4 ते 5 मिनटं हे क्रमांक 3च्या फोटोसाठी दिले होते की नंबरिंग केलेलं किंवा मीटर टेप लावलेलं आपलं कापड अंथरून त्यावर सर्व पुरावे गोळा करायचे असतात. त्याचबरोबर रूम पूर्ण सर्च करायची असते. या सर्वांचे जिथे पण आपल्याला पुरावे मिळतील ते सर्व पुरावे आपल्याला क्रमांक 3च्या फोटोसाठी एकत्रित करायचे असतात व तिथे आपल्याला परत स्केलिंग करायचं असतं आणि मग क्रमांक 3चा फोटो घ्यायचा असतो. तर यासाठी मी 4 ते 5 मिनटाचा टाईम दिला होता आणि त्याची एक ड्रिल बसवली होती. क्रमांक 4च्या फोटोसाठी मी 2 मिनटाचा वेळ दिला होता. यामध्ये लाईटिंग करणे, त्याला स्केलिंग करणे आणि मग त्याचा फोटो घेणे हा यासाठी 2 मिनटाचा टाईम मी दिला होता. या 2 मिनटामध्ये त्याला जी आवश्यक ड्रिल आहे तीही मी ड्रिल बसवली होती. आपल्याला MSPDMला किंवा AIPDMला डेमो जर उत्कृष्टरित्या करायचा असेल, अतिशय प्रभावीपणे आपलं प्रेझेंटेशन दाखवायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या प्रत्येक फोटोची ड्रिल बसली पाहिजे. प्रत्येक फोटोला काय वस्तू लागणार आहेत, काय वस्तूंची गरज आहे आणि ती कशा प्रकारे आपण हाताळायची आहे याची सवय आपल्या मनाला किंवा आपल्या बॉडीला झाली पाहिजे. यासाठीच मी किट मांडणी करताना सुद्धा पाच विभागात किट मांडणी केली होती. तेच डेमोचं प्रॅक्टिस करताना सुद्धा मी 5 विभागात विभाग केला होता. म्हणजे क्रमांक 1चं किट उचलून क्रमांक 1ची ड्रिल करायची, क्रमांक 2चं किट यूज करून क्रमांक 2ची ड्रिल कसं करायची. आणि मी प्रत्येक विभागाला किंवा प्रत्येक ड्रिलला एक ठराविक वेळ दिला होता. हा वेळ स्टॉपवॉचला लावून मी वेगवेगळी प्रॅक्टिस करत होतो. त्यामुळं त्या त्या मिनटाची त्या त्या फोटोची माझी ड्रिल ही अतिशय व्यवस्थित बसत गेली. मला कुठेही अडथळा येत नव्हता. ज्यावेळी माझे शेवट शेवटला प्रॅक्टिस तेव्हा कंप्लीट होत आलं त्यावेळी माझ्या मनाला किंवा माझ्या बॉडीला ती एक सवयच लागून गेली होती की क्रमांक 4च्या फोटोला काही साहित्य वापरणार आहे हे मला पाठ होऊन गेलं होतं. क्रमांक 5च्या विभागामधील साहित्य हे आपल्याला कुठे यूज करायचं आहे. जर त्यांनी एक्स्ट्रा लाईट वापरायची नाही असं सांगितलं कमिटीनं तर काय करायचं आहे, बाउन्स फोटोग्राफीसाठी आपल्याला भिंत कशी निवडायची आहे, लाईटिंग सोर्स कसा घ्यायचा आहे. जर त्यांनी लाईटिंग सोर्स अरेंज केला असेल आणि जर शॅडो क्रिएट होत असेल तर ती क्रिएट झालेली शॅडो आपल्याला तोडायची कशी आहे, ती मिटवायची कशी आहे, या सर्वांचं प्रॅक्टिस मी ह्या माझ्या बसवलेल्या ड्रिलमध्ये मी करत होतो. त्यामुळे जेव्हा फायनल डेमो करताना मला ह्या सर्व गोष्टींचा अतिशय उपयोग झाला.